हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हां, ते अ, वैष्णवी मेड एजन्सी ना?
हो हो.
हां, माझं अ, मी वाकडमध्ये राहते.
हं, हं.
अ, कसपटे वस्ती, छत्रपती चौकच्या तिकडं, डायनास्टी सोसायटी.
हं, हं.
तर मला फुल डेसाठी मेड हवी होती. अ,
हो, घरकामाला देतो आम्ही दहा तास, चोवीस तास.
हां.
दहा तासाची किंवा चोवीस तासाची देतो.
दहा तास असं नको आहे, अकरा ते सात हवं आहे.
घरकाम आहे का पूर्ण?
पूर्ण घरकाम म्हणजे अ, हे करायचंय, कसं अ, घराचं डस्टिंग, साफसफाई, अ, कपडे वाळत टाकणं, कपडे मशीनला टाकणं, वाळत टाकणं आणि स्वयंपाक करायचं आणि कपडे घडी करणं वगैरे असं थोडंफार.
हं, हं. हं, हं.
केरफरशीला दुसरी आहे, केरफरशी भांडीला दुसरी आहे.
म्हणजे कुकिंग आणि वरची कामं करायची.
कुकिंग आणि घरचं सगळं बेसिकली कामं, म्हणजे असं डस्टिंग वगैरे, डस्टिंग आणि अ, कपडेचं सगळं बघणं. आणि माझा मुलगा आहे सात वर्षाचा, तर त्याला अ, फक्त गेटवरनं, तो शाळेला जात गेला तर त्याला गेटवरनं, गेट म्हणजे बिल्डिंगपासनं गेटपर्यंत अ, त्याला हे करायचं, घेऊन यायचं, किंवा तर तो क्लासला कुठं गेला तर त्याला फक्त घेऊन जायचं साडे म्हणजे खाली असं सोसायटीच्या आत खेळायला वगैरे.
हं. हं, हं. हं, हं. ओके.
तेवढंच.
आणि किती लोकांना जेवण बनवायचं? माणसं किती आहे?
जेवण दोन लोक आहेत.
ओके, ठीक आहे मॅडम.
अ, सकाळ हा.
तरी आठ तासाची पाहिजे. आठ तासाची पाहिजे.
हा, अकरा ते सात, हो.
अकरा ते सात भेटेल तशी. तरी पगार आठ तासाला पंधरा हजार घेईन, महिन्यात दोन सुट्टी.
बर, महिन्याला पंधरा हजार का?
हो.
बर, ठीक आहे. आणि काय प्रोसेस काय असणार?
आम्ही इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो. तुम्ही पाहतो कोण अवेलेबल आहे, तुम्हाला कॉल करतो या नंबर.
बर. अ, ठीक आहे. आणि मग काय अ, म्हणजे
मी पाठवतो, व्हॉट्सअप करतो डिटेल, पाहून घ्या. ओके असेल तर मग कॉल करा.
मला प्रोफाईल, हा, आणि जरा चांगली असं, कारण स्वयंपाक वगैरे करायला ना थोडी हायजीन वगैरे चांगली म्हणजे.
हो मॅडम, मी पाहतो कोण चांगली आहे, तुम्हाला पाठवतो.
हा हा. तुम्ही मला आता प्रोफाईल पाठवणार का तुम्ही घेऊन येणार?
प्रोफाईल नाही, अरेंज करायला लागेल. तुम्ही मॅडमला सांगतो, ते रेट वगैरे पाठवतील त्यांच्या नंबरवर. मग ओके असेल रेट वगैरे तर मॅडमशीच बोलून घ्या तुम्ही.
बरं, मला मग मॅडमचा नंबर पण पाठवा.
हो हो, पाठवतो.
आणि मला मग लगेच मग हे एक दोन दिवसात झालं तर मग कसं आहे, अ, आम्ही ऑफिसला पण जातो ना, तर मग ते तिला घरचं वगैरे समजावणं थोडंसं, शनिवार रविवार तिला दाखवता येईल मला.
हं, हं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मी पाठवतो डिटेल, मॅडम फोन करते.
बरं, ठीक आहे.
ठीक आहे.
हां.
हो.